नमस्कार. ज्येष्ठ अभिनेते, ज्येष्ठ सिने अभिनेते आणि दिग्दर्शक सतिश शाह यांचं 25 ऑक्टोबरला दुपारी निधन झालं. मुंबईतल्या हिंदुजा हॉस्पिटलमध्ये त्यांनी वयाच्या 74व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. ते मूत्रपिंडाच्या संबंधित आजाराने त्रस्त होतोय अशी माहिती मिळते. सतीश शहांचा जन्म 25 जून 1951 मध्ये गुजरातमधल्या मांडवी इथं झालेला. त्यांनी सेंट झेवियर्स कॉलेजमधनं शिक्षण घेतलं. नंतर त्यांनी Film and Television Institute of इंडियामध्ये अभिनयाचा अभ्यास केला आणि नंतर इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं. अभिनयाच्या आवडीतूनच ते मुंबईत आले. त्यांनी मुंबईतनंच त्यांच्या अभिनय कारकिर्दीची कशी सुरुवात होईल याचे प्रयत्न केले. त्यांच्या गाजलेल्या अशा पहिल्याच सिनेमात ते डेथ अपिरियन्स होते आणि तोच डेथ अपिरिअंस त्यांच्या कारकिर्दीसाठी निर्णायक ठरला. त्यांना एका मृतदेहाची भूमिका मिळाली आणि जवळपास 5 वर्षानंतर सिनेमा रसिक सतीश शहांना ओळखू लागले. खरं तर त्यांचा पहिला सिनेमा अजीब दास्तां हा 1978 साली आलेला, पण 1983 सालचा जाने भी दो यारो सिनेमातला त्यांचा डेथ अपिरिअंस, अर्थात एका मृतदेहाची त्यांची भूमिका ही त्यांना प्रसिद्ध करून गेली आणि तोच डेथ अपिरिअंस जाने भी दो यारो सिनेमासाठी नक्कीच अजरामर आहे. कुंदन शाह दिग्दर्शित जाने भी दो यारो हा सिनेमा एक डार्क कॉमेडी होता, ज्यामध्ये सटायरचा म्हणजे उपरोधाचा वापर करून तो बनवला होता. त्यात नसरुद्दीन शाह, ओम पुरी, पंकज कपूर, नीना गुप्ता, रवी वासवानी यांच्यासारखी त्यावेळच्या तगड्या आणि अभ्यासू अभिनेत्यांची फळी होती. यात सतिश शाह यांच्या डिमेलो नामक एका व्यक्तीची पण त्याच्या मृतदेहाची भूमिका त्यांना मिळाली. या सर्वात केवळ मृतदेहाची भूमिका साकारून सुद्धा सतिश शाह यांनी पूर्ण सिनेमावर प्रेक्षकांचं लक्ष वेधलं होतं. नाटकाचा सीन असो किंवा अचानक शवपेटीतनं बाहेर पडत कार चालवण्याचा सीन, अशा प्रत्येक महत्वाच्या विनोदी दृश्यामधला त्यांचा डेथ अपिरिअंस सिनेमा रसिक अगदी आजही जाने भी दो यारो एकदा जरी पाहिला तरी त्याच्या अलिखित फॅन क्लबमध्ये समाविष्ट होता. त्यांच्या चेहऱ्याकडे बघतानाच प्रेक्षकांना हसू यायचं. या चित्रपटात ते मृतदेह बनूनही संपूर्ण कथेचा कंटेंट होता. या भूमिकेने त्यांच्यासाठी सिनेमाचे दरवाजे नव्यानं उघडत गेले. दूरदर्शनच्या मनोरंजक मालिकांच्या सुवर्णकाळात आणि नंतर अनेक खाजगी मनोरंजन वाहिन्यांवर सुद्धा टेलिव्हिजनच्या माध्यमातून सतिश शाह घरोघरच्या सर्वांसाठी अधिक जवळचे होत गेले. ये जो है जिंदगी असेल, साराभाई वर्सेस साराभाई, नहले पे दहला, फिल्मी चक्कर आणि अशा मालिकांमधनं त्यांनी 50हून अधिक विविध भूमिका साकारलेल्या आहेत आणि त्यांच्या डेथ अपिरियन्सचा पगडा प्रेक्षकांवर कायम होता, तरी सुद्धा त्यांच्या प्रत्येक भूमिका वेगळ्या ठरत होत्या, लोकप्रिय होत होत्या आणि रसिकांच्या त्या आजही लक्षात आहेत हे विशेष. गमन, उमराव जान, पुराना मंदिर, आशिक आवारा, कभी हा कभी ना, हम आपके है कौन, हम साथ साथ है, कहो ना प्यार है, मस्ती, मुझसे शादी करोगी, कल हो ना हो, मैं हूं ना, अशा चित्रपटांमधून पण त्यांच्या गाजलेल्या सिनेमांमधील त्यांच्या भूमिका जर पाहिल्या तर त्यांच्या वैविध्याचा प्रत्यय येतो. जाने भी दो यारो सिनेमातल्या डिमेलोच्या डेथ अपिरियन्समधनं अजरामर असलेले सतिश शाह हे गोविंदा, कादर खान आणि परेश रावलच्या अभिनयाच्या तिरंगी लढतीत म्हणजे हिरो नंबर 1 या सिनेमात सहअभिनयाचा एक वेगळाच रंग भरून गेले होते. या सिनेमात त्यांनी कुटुंबातल्या मधल्या पिढीतल्या सर्वात धाकटा आणि निकम्मा वाटणारा तसंच कलेत आणि भावनेत रमणारा मुलगा आणि भाऊ, नवीन पिढीसाठी म्हणजे करिश्मा कपूरसाठी धाकटा लाडका काका त्यांनी साकारला होता. त्याला संगीताची आवड असते पण त्याला ब्रेक मिळत नसतो. घरातनं कायम त्याला नाकारत जात असतं. त्याच्या प्रत्येक आवडीची आणि एकंदरच त्याच्या अस्तित्वाची सतत झालेली अवहेलना आणि त्याला नोकरी नाही, धंदा नाही, संगीतात ब्रेक नाही, अशा गोष्टींचा सतीश शहानी केलेला अभिनय पाहणं हे सिनेमा रसिकांच्या मनोरंजनाला ब्रेक न लावता गुंतून ठेवणं होतं. सतिश शाह गेले. त्यांच्या जाने भी दो यारो सिनेमासह संपूर्ण अभिनय योगदानाला तसंच त्यांच्या डेथ अपिरियन्सला सलामी आणि त्यांच्या स्मृतींना श्रद्धांजली म्हणून त्यांच्या हिरो नंबर 1 सिनेमातील तुम हम पे मरते हो, हम तुम पे मरते है या पंक्ती त्यांनी दिलेल्या चैतन्याच्या जाणीवांना आदरांजली आणि अभिनेते सतिश शहांना कृतज्ञतापूर्वक श्रद्धांजली अशाच आहेत.
तुम हम पे मरते हो, हम तुम पे मरते हैं, हम अपनी मोहब्बत का ऐलान करते हैं. तुम हम पे मरते हो, हम तुम पे मरते हैं.